हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 8वा, अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. आपण 17व्या श्लोकाचं तात्पर्य पहिल्या पॅरेग्राफच्या 16व्या ओळीपासून वाचायला सुरुवात करणार आहोत. म्हणजेच खालून मोजलं तर 6व्या ओळीपासून आपण सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही <clears throat> भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर भगवान श्रीकृष्ण 17व्या श्लोकापासून अर्जुनाला हे जे ब्रह्माजी आहेत त्यांच्या आयुष्याबद्दल सांगत आहेत. आणि प्रभुपाद आपण आताच तात्पर्यात वाचलेलं आहे, त्यामध्ये एवढी मोठी संख्या दिली आहे, ती संख्या आहे तितकी वर्ष म्हणजे ब्रह्माजींची 100 वर्ष आहेत, एवढं आपण वाचलं. आणि आता पुढे वाचूया. या मानवीय गणनेनुसार ब्रह्माचे आयुष्य विलक्षण आणि अनंत असल्यासारखे दिसते. आपल्या तुलनेत हे ब्रह्माजींचं आयुष्य कसं आहे, विलक्षण आहे, आश्चर्यकारक आहे, चकित करणारं आहे आणि आपल्या तुलनेत अनंत प्रचंड असं असल्यासारखं दिसतं. परंतु शाश्वत काळाच्या दृष्टीने ते विजेच्या चमकण्याप्रमाणेच क्षणभंगूर आहे. तर शाश्वत काळाच्या दृष्टीने पाहिलं तर ते ब्रह्माजींचं असं अनंत वाटणारं प्रचंड आयुष्य जशी वीज चमकते क्षणभंगूर, अगदी क्षणात ती दिसते आणि नाहीशी होते, त्याप्रमाणे आहे. तर कसं काय हे क्षणभंगूर आहे आणि शाश्वत काळाच्या दृष्टीने म्हणजे कसं, ते आपण नीटपणे समजून घेऊया. तर आपण जाणतो की कारण समुद्र आहे, त्याच्यावर अनंत शेषाच्या शय्येवर कारण उदकशायी विष्णू आहेत, ते पहुडलेले असतात. त्यांनाच काय म्हणतात, महाविष्णू पण म्हणतात. तर महाविष्णू जेव्हा नाकातनं श्वास बाहेर सोडतात, त्याला काय म्हटलं जातं, उच्छ्वास टाकतात. त्यावेळी त्यांच्या शरीरातील जी रोमछिद्र आहेत त्यातून असंख्य ब्रह्मांड बाहेर पडतात आणि ती ब्रह्मांड आहेत ती सगळी आसपास जो पसरलेला कारण समुद्र आहे त्याच्या पाण्यावर तरंगायला लागतात. तर हे जे कारण उदकशायी विष्णू म्हणजेच महाविष्णू आहेत, ते भगवान श्रीकृष्णांचा पहिला पुरुष अवतार आहेत. तर असे हे असंख्य असंख्य ब्रह्मांड आता निर्माण झालेले आहेत, तरंगायला लागले आहेत या कारण समुद्राच्या पाण्यावर. तर प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवान श्रीकृष्णांचा दुसरा पुरुष अवतार आहे गर्भोदकशायी विष्णू, तो प्रवेश करतो. म्हणजे एका ब्रह्मांडात एक गर्भोदकशायी विष्णू असे प्रवेश करतात.
तर जेव्हा गर्भोदकशायी विष्णू त्या ब्रह्मांडात प्रवेश करतात तर ब्रह्मांड असं पूर्ण बंद आहे आणि त्यात पूर्ण अंधकार आहे आणि बसायला सुद्धा काहीच जाग म्हणजे काही वस्तू वगैरे काहीच नाही. त्यामुळे गर्भोदकशायी विष्णू काय करतात, आपल्या शरीरातनं घाम बाहेर काढतात आणि ते ब्रह्मांड आहे ते अर्ध पाण्याने, घामाच्या पाण्याने भरून टाकतात. आणि मग भगवंतांचा शाश्वत सेवक अनंत शेष नाग आहे, त्याची शय्या त्या पाण्यावर पसरली जाते आणि त्यावर गर्भोदकशायी विष्णू आहेत ते विश्राम घेतात, पहुडतात. त्यावेळी चरणाशी लक्ष्मी देवी सेवेला उपस्थित आहे. तर असे हे जे गर्भोदकशायी विष्णू या ब्रह्मांडात पहुडलेले आहेत, आपण एका ब्रह्मांडाचाच विचार करत आहोत, प्रत्येक ब्रह्मांडात असंच घडत असतं. तर अनंत शेषाच्या शय्येवर पहुडलेले जे गर्भोदकशायी विष्णू आहेत त्यांच्या नाभीतनं एक कमळ प्रकटतं, कमळाचा असा देठ आणि त्यावर कमळ असं प्रकटतं आणि त्या कमळावर ब्रह्माजी प्रकट होतात. असे ब्रह्माजी आहेत ते बघतात जेव्हा तेव्हा सर्वत्र अंधार आहे, त्यांना समजत नाही. त्या देठात पुन्हा शिरून ते शोध घेतात, काही कळत नाही, सगळीकडे अंधार आहे. पुन्हा वर येतात आणि भगवंतांच्या प्रेरणेने त्यांना त प ही दोन अक्षरं ऐकायला मिळतात आणि त्यामुळे ब्रह्माजी आहेत ते तपस्या करायला बसतात. त्यांच्या तपस्येने भगवान श्रीकृष्ण संतुष्ट होतात आणि त्यांच्यासमोर प्रकट होतात आणि त्यांना सगळं आध्यात्मिक ज्ञान देतात, सृष्टी निर्मितीचं ज्ञान देतात. तर आणि भगवंत स्वतःच्या धामाचं, गोलोक धामाचंही दर्शन ब्रह्माजींना देतात. असे ज्ञानप्राप्त ब्रह्माजी आहेत ते सृष्टीची निर्मिती करतात. तर अशा ब्रह्माजींबद्दल ही चर्चा चालू आहे आणि त्यांचं इतकं प्रचंड आयुष्य आपण मानवी गणनेनुसार बघितलं तर एवढी मोठी संख्या आहे. तर असे ब्रह्माजी स्वतः 100 वर्षाचे जेव्हा होतात तेव्हाच काय होतं, हे जे महाविष्णू कारण उदकशायी विष्णू आहेत ते कारण समुद्रात पहुडले आहेत. जेव्हा त्यांनी निश्वास सोडला होता तेव्हा ब्रह्मांड बाहेर पडली होती त्यांच्या शरीराच्या रोमछिद्रातनं. तेच महाविष्णू आता श्वास आत घेत आहेत, परत उच्छ्वास सोडला होता, आता श्वास आत घेत आहेत. त्यावेळी काय होतं, ही सगळी ब्रह्मांड आहेत ती पुन्हा महाविष्णूंच्या शरीराच्या रोमछिद्रामध्ये जातात. तर त्यावेळी काय झालं आहे, हा जो मधला वेळ आहे, महाविष्णूंनी उच्छ्वास सोडला आहे आणि आता श्वास परत घेतला आहे, ह्या काळामध्ये ब्रह्माजींची 100 वर्ष आयुष्याची पूर्ण होतात. म्हणजे आपण विचार करू शकतो की आपली जर आपण श्वासोच्छ्वास घेतो आहे तर किती वेळ लागतो, अक्षरशः असं एक चुटकी वाजवली तर ती वेळ संपून जाते. तर अशा प्रकारे ब्रह्माजींचं जे आयुष्य आहे ते कसं आहे, महाविष्णूंच्या एका उच्छ्वास आणि श्वासाच्या मधल्या काळा इतकंच आहे. तर असे हे जे ब्रह्माजी आहेत त्यांच्याबद्दल म्हटलेलं आहे की ते शाश्वत काळाच्या दृष्टीने ते ब्रह्माजींचं जे जीवन आहे ते विजेच्या चमकण्याप्रमाणेच क्षणभंगूर आहे. तर महाविष्णूंच्या तुलनेत ब्रह्माजींचं आयुष्य बघितलं तर कसं आहे, क्षणभंगूर आहे. महाविष्णूंच्या श्वास बाहेर सोडणं आणि आत घेणं या काळापुरतंच ब्रह्माजींचं आयुष्य आहे. आता पुढे वाचूया आपण. अटलांटिक महासागरातील बुडबुड्यांप्रमाणे कारण उदक महासागरामध्ये असंख्य ब्रह्मदेवांचा उदय आणि अस्त होत असतो. तर इथे समजावलं आहे की अटलांटिक महासागर हा आकाराने प्रचंड आहे, पण त्यामध्ये अनेक सारे बुडबुडे येतात आणि नष्ट होतात. तर बुडबुडा किती काळ टिकतो, अगदी क्षणभरच टिकतो. तसंच इथे म्हटलं आहे की अशा बुडबुड्यांप्रमाणे कारण उदक महासागरामध्ये असंख्य ब्रह्मदेवांचा उदय आणि अस्त होत असतो. असंख्य ब्रह्मांड निर्माण होतात, म्हणजे उच्छ्वास महाविष्णू करता आहेत तर त्यांच्या शरीरातनं ब्रह्मांड जी बाहेर निघतात त्यात एक एक गर्भोदकशायी विष्णू प्रवेश करतात आणि गर्भोदकशायी विष्णूंच्या नाभीतनं कमळ येतं आणि त्याच्यावर एक एक ब्रह्माजी प्रकट होत आहेत प्रत्येक ब्रह्मांडामध्ये. तर म्हणून म्हटलंय की असंख्य ब्रह्मदेवांचा उदय होतो, म्हणजे ते जन्माला येतात आणि अस्त होतो, त्यांची 100 वर्ष संपतात, ब्रह्माजींचं आयुष्य संपून जातं. <clears throat> तर हे सगळं जेव्हा व्यक्ती जाणतो तेव्हा तो विचार करतो की ह्या ब्रह्माजींच्या तुलनेत माझं आयुष्य कसं आहे, अगदीच क्षणभंगूर आहे. आणि मग असा मनुष्य ज्याला हे ज्ञान झालं आहे भक्तांकडून, तर त्याला मग त्याच्या जीवनात अहंकार राहत नाही, तो नम्र बनतो. पुढे म्हटलं आहे, ब्रह्मदेव आणि त्यांची सृष्टी म्हणजे प्राकृतिक विश्वाचा भाग असल्या कारणाने त्यांच्यामध्ये सतत परिवर्तन होत असते. तर असे हे जे ब्रह्माजी आहेत आणि त्यांची जी सृष्टी बनली आहे ते सगळं काय आहे, प्राकृतिक म्हणजे भौतिक विश्वाचा भाग आहे. आणि हे भौतिक जगत आहे त्यामध्ये सतत परिवर्तन, बदल होत असतो. काहीतरी कशाची तरी निर्मिती होते, ते गोष्ट काही काळ टिकते आणि मग नष्ट होते. तर असं बदल होत असतो सगळ्यामध्ये. पुढे वाचते आहे, प्राकृत विश्वात ब्रह्मदेव सुद्धा जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी यातून मुक्त नाहीत, परंतु ब्रह्मदेव ब्रह्मांडाचे व्यवस्थापन करीत भगवंतांच्या सेवेमध्ये प्रत्यक्ष संलग्न असल्यामुळे त्याला तात्काळ मोक्ष प्राप्ती होते. तर असे हे जे ब्रह्माजी आहेत भगवंतांचे महान भक्त आहेत आणि भगवंतांच्या आदेशानुसार, मार्गदर्शनानुसार ते या जगतात व्यवस्थापन करता आहेत. तर असे ब्रह्माजी सतत भगवंतांच्या सेवेत आहेत. किती काळ आहेत? 100 वर्ष त्यांच्या जीवनाची पूर्णपणे ते भगवंतांच्या सेवेत प्रत्यक्ष संलग्न आहेत. आणि त्यामुळे काय होतं, व्यवस्थापन तर करतातच, पण नंतर काय आहे, आयुष्य पूर्ण झालं आहे तर मग त्यांना 100 वर्ष पूर्ण झाली की तात्काळ मोक्ष प्राप्ती होते. म्हणजे ते 100 वर्षाचे झाल्यावर ब्रह्माजी आहेत ते भगवंतांच्या धामात जातात. उन्नत संन्याशांना ब्रह्मदेवाच्या ब्रह्मलोकाची प्राप्ती होते. तर जे उन्नत संन्यासी लोक आहेत त्यांना कुठे जायला मिळतं आहे? ब्रह्मदेवाच्या ब्रह्मलोकात राहायला मिळतं आहे. तर असे ब्रह्माजी ब्रह्मलोकात राहतात, भगवान श्रीकृष्णांची भक्ती करता आहेत आणि जगताचं व्यवस्थापन करण्यामध्येही त्यांचा मोठा सहभाग आहे. तर असे ब्रह्माजी आहेत, त्यांच्या बरोबर अनेक सारे उन्नत असे संन्यासी सुद्धा राहतात. ब्रह्मलोक हा ब्रह्मांडातील सर्वोच्च लोक आहे आणि वरच्या थरातील जे स्वर्गीय लोक आहेत त्या सर्वांचा लय झाल्यावरही ब्रह्मलोक अस्तित्वात राहतो. तर आपण जाणतो की ब्रह्माजी जेव्हा भगवंतांकडून शिकता आहेत सृष्टी कशी निर्माण करायची, तेव्हा ते जे गर्भोदकशायी विष्णूंच्या नाभीतनं कमळ निघालं आहे, म्हणजे कमळाचं देठ निघालं आहे आणि वर कमळ आहे, तर त्या देठामध्येच 14 भुवनांची, 14 या ग्रहलोकांची निर्मिती करतात. तर ते कसे आहेत? ग्रहलोक 7 पाताळ मध्ये भूमंडल आणि वरचे उच्च लोक आहेत. एवढं आपल्याला कळलेलं आहे. तर मग असे ब्रह्मलोक आहे तो कसा आहे, या ब्रह्मांडातला सर्वोच्च लोक आहे. आणि इथे म्हटलंय की वरच्या थरातील जे स्वर्गीय लोक आहेत त्या सर्वांचा लय झाल्यावरही ब्रह्मलोक अस्तित्वात राहतो. तर हे नीटपणे जाणून घेऊया. ब्रह्माजींचा दिवस जेव्हा पूर्ण होतो म्हणजेच काय आहे, ब्रह्माजींचा दिवस सुरू झाल्यापासून 1000 चतुर्युग पूर्ण झाली आहेत तेव्हा मग ब्रह्माजी आहेत त्यांचे दिवसाचे 12 तास पूर्ण होतात आणि रात्र सुरू होते. तेव्हा रात्रीच्या वेळी ब्रह्माजी निद्रिस्त होतात. तर ब्रह्माजींची रात्र सुरू झाली की नैमित्तिक प्रलय होतो. आणि त्यावेळी हे जे आपण जाणलं की 7 पाताळ खालची आहेत, त्याच्यानंतर आहे भूमंडल, भूमंडलावर आहे भूवरलोक आणि त्याच्यावर आहे स्वर्गलोक. तर ही सगळी लोक, हे जे ग्रहलोक आहेत ते सगळे नष्ट होतात. कधी ब्रह्माजींची रात्र सुरू होते आणि नैमित्तिक प्रलय होतो तेव्हा. मात्र स्वर्गलोकाच्या वरचे जे ग्रहलोक आहेत, जसं महरलोक आहे, जनलोक आहे, तपलोक आणि सर्वात वरचा ब्रह्मलोक ज्याला सत्यलोक पण म्हटलं जातं, तर हे चारही लोक आहेत, ग्रहलोक आहेत, ते नष्ट होत नाहीत. आता ब्रह्माजींची 12 तास हे संपले आहेत रात्रीचे, हा म्हणजेच 1000 चतुर्युगांचा काळ संपलेला आहे आणि दुसरा दिवस आहे तो ब्रह्माजींचा सुरू होतो. तर अशा प्रकारे ब्रह्माजींच्या रात्री खालच्या ग्रहलोकांचा लय झाला आहे तरी ब्रह्मलोक आहे तो अस्तित्वात राहतो आणि त्याच्याच बरोबर ब्रह्मलोकाचे खालचे 3 लोक आहेत तेही नष्ट होत नाहीत, महर्लोक, जनलोक आणि तपलोक. पुढे वाचते आहे. परंतु कालांतराने ब्रह्मदेव आणि ब्रह्मलोकातील सर्व निवासी भौतिक प्रकृतीच्या नियमानुसार मरणाधीन होतात. कालांतराने ब्रह्मदेव म्हणजे काय, ब्रह्मदेव आता 100 वर्षाचे झाले आहेत आणि ब्रह्मदेवांच्या ग्रहलोकात राहणारे जे इतर निवासी आहेत, जे भक्ती करत आहेत, ते सगळेजण ब्रह्माजींबरोबर या भौतिक जगताचा त्याग करतात आणि आध्यात्मिक जगतामध्ये प्रवेश करतात. त्यांचा इथे या भौतिक प्रकृतीच्या नियमानुसार या भौतिक जगतात मृत्यू होतो. तर अशा प्रकारे आपला हा 17वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.